laxmichya pavlani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, रजनी किचनमध्ये असते आणि कला तिचं तिचं आवरून खाली आलेली असते. रजनीने ऑलरेडीच पोह्यांचा नाश्ता सगळ्यांसाठी बनवलेला असतो, पण जेव्हाच काउन्सिलरचा फोन आलेला असतो की दोघांमध्ये एकच नाश्ता दोघांच्या आवडीचा खायचा आहे आणि तो एकच असावा असं सांगितल्यामुळे आता कला किचनमध्ये आलेली असते. आणि तेव्हाच रजनी म्हणत असते, गुड मॉर्निंग कला. तेव्हा कला म्हणते, गुड मॉर्निंग रजनीबाई. आणि तेव्हाच आता तू काय करतेस हे? कला म्हणते, अहो मी नाश्ता बनवते. अगं मी पोहे बनवले सगळ्यांसाठी. हो रजनी मॅडम, पण काउन्सिलरचा फोन आला होता, त्यांनी सांगितलं आहे की तुम्ही तुमच्या आवडीचा नाश्ता, कोणाही एकाचा आवडीचा नाश्ता तुम्ही बनवायचा आहे आणि तो एकत्र खायचा आहे. अच्छा, अरे वा, मग चांदेकरला शिरा आवडतो ना, म्हणून मग मी मस्त तुपातला शिरा बनवायला घेते. तेव्हाच रजनी म्हणत असते, हे बरं चांगलं आहे, खूपच भारी आहे ना, काउन्सिलर वेगवेगळे टास्क देत आहेत आणि त्यानिमित्ताने तरी तुम्ही एकत्र काहीतरी करताय. तेव्हाच इथे रजनी पोह्याचा बनवलेला नाश्ता डायनिंग टेबलवर घेऊन जात असते. तर इकडे कला अगदीच त्यामध्ये प्रेम ओतून मन ओतून अगदीच छान पद्धतीने साजूक तुपातला अद्वैतला आवडतो तसाच तिने नाश्ता इथे बनवलेला असतो. तेवढ्यातच आबा आता येतात आणि आबा म्हणतात, वा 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 वा, काय घमघमाट सुटलाय, काय ग काय चाललंय कला? तेव्हाच कला म्हणते, काही नाही आबा, चांदेकरला आवडतो तसा इथे साजूक तुपातला शिरा बनवलेला आहे. हो का, म्हणजे टास्क सांगितलेला आहे, वा वा वा, चांगलंच आहे की, भारी आहे. आता इकडे सगळेजण नाश्त्यासाठी जमलेले असतात आणि नाश्त्यासाठी सगळेजण जमल्याच्या नंतर इथे खरं तर तिला राहुल कुठेच दिसत नाही आणि एवढ्या सकाळी सकाळी राहुल कुठे असा ती विचार करते. पण इथे मात्र नैना म्हणत असते, माझा नवरा माझा नवरा तर सकाळीच कामाला निघून गेलाय, काय आज एवढ्या सकाळी सकाळी राहुल कुठे गेलाय? तेवढ्यातच आता अद्वैतसुद्धा तिथे आलेला असतो आणि अद्वैत तिथे आल्याच्या नंतर तो पाहतो तर मस्त इथे नाश्ता बनवलेला असतो. नैना मात्र म्हणत असते, हो माझा नवरा सकाळी कामाला गेलेला आहे. आणि असं म्हटल्याच्या नंतरच आता कला जी आहे ती बनवलेला शिरा तिथे घेऊन येत असते आणि कलाने बनवलेला शिरा आणल्याच्या नंतर इथे आता सगळेजण नाश्त्याला बसत असतात आणि सगळेजण नाश्त्याला बसल्याच्या नंतर आता अद्वैत शिरा पाहत असतो, तर त्याला आवडतो तसाच अगदीच परफेक्ट शिरा इथे बनलेला असतो. तो म्हणत असतो, शिरा बनवले? त्याला वाटलं मिसळ बनवलेली असेल. तेव्हा ती म्हणते, हो माझ्या चिठ्ठी शिरा निघाला होता आणि तुला आवडतो ना तसा शिरा इथे बनवलेला आहे, घे खा. आणि तेव्हाच कलाने शिराचा एक घास खाताच त्याला खूप छान वाटत असतं, कारण त्याला खूप शिरा आवडत असतो आणि त्यामुळेच तो खूप जास्त खुश झालेला असतो, कारण इथे आता कलाने त्याच्याकरिता इथे शिरा जो बनवलेला असतो.
तेव्हाच आबा कौतुक करत असतात, वा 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 वा, आज काय मस्त बायकोने शिरा बनवलाय, वा भारीच की मग. आणि तेव्हाच अद्वैत खूप कौतुक करत असतो आणि हे सगळं काय आहे. तेव्हाच आता मी त्याच्या आवडीचा शिरा बनवलाय. खरं तर काउन्सिलरनी आम्हाला सांगितलं होतं आणि तेव्हा इथे रजनीला बाहेर पार्सल आलं म्हणूनच इथे ती बाहेर बघायला जाते. आता कलासुद्धा त्याच्या बाजूला बसूनच नाश्ता करत असते. आता तेवढ्यातच इथे मिसळचं पार्सल आलेलं असतं. आबा विचारतात काय आले, तेव्हा रजनी म्हणते मिसळ आलेली आहे. अरे वा. आणि तेव्हाच कला त्याच्याकडे पाहते आणि कला म्हणते मिसळ, वाव, ही कोणी मागितली? आणि तेव्हा अद्वैत म्हणतो हो मी मागितली, तुला आवडते ना मिसळ म्हणून मी मागवलेली आहे. तू माझ्यासाठी शिरा बनवलास मग मी तुझ्यासाठी मिसळ मागवलेली आहे. असं म्हणता क्षणी रजनी आता कलाला इथे मिसळ सर्व करत असते आणि तेव्हाच कला खूप जास्त खुश झालेली असते. तेव्हा ती म्हणते खरंच चांदेकर कसा जरी असला तरीसुद्धा त्याने माझी आवड जपलेली आहे, त्याला माझ्याबद्दल एवढं सगळं काही वाटत आहे. आणि ती खूप खुश होऊनच मिसळ खात असते. आता मिसळ खाल्ल्याच्या नंतर ती म्हणत असते पण खरं सांगू का, बाबांच्या हातची मिसळची चव काही औरच आहे. खरंच ही मिसळ खाता क्षणी मला बाबाच्या हातच्या मिसळची खूप जास्त आठवण आलेली आहे. आता कला हे शब्द बोलल्याच्या नंतर लगेचच अद्वैत म्हणत असतो, अ हिला खरेच्या हातची मिसळ खायची होती म्हणजे? नाही नाही, मी असं अजिबातच होऊ देणार नाही आहे. मग उद्या जर ही जाऊन सांगितली तर मला खरं तर माझ्या बाबांच्या हातची मिसळ खायची होती तर नाही, मी आत्ता जातो आणि खरेंकडून मिसळ पार्सलच घेऊन येतो असं म्हणूनच तो पटापटाच खायला सुरुवात करत असतो. तेव्हा त्याच्याकडे सगळेजण पाहतात. कला म्हणते अरे काय हे, जरा हळू. रजनीसुद्धा म्हणते अरे अद्वैत काय करतोय, जरा हळू तरी खा. तेव्हाच तो म्हणत असतो मला एक खूप मोठं आणि अर्जंट काम आठवलेलं आहे, त्यामुळे मला लगेचच जावं लागेल असं म्हणूनच तो आता अन्नावरून म्हणजे खात्या ताटावरूनच उठतो आणि तेव्हाच तो निघून जात असतो. आता कला म्हणत असते काय हे, काय चाललेलं आहे, असं का घाईत गेलेला आहे हा? हा तर घाईत गेलाय, त्यासोबतच राहुलसुद्धा घरात नाही आहे, राहुलसुद्धा कुठे गेलाय कळत नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी आता कलाच्या मनामध्ये विचार येत असतात, कारण अद्वैत असा घाईघाईतच गेलाय, त्यासोबतच तो गेला तर गेला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की इथे आता त्यानं शिरासुद्धा अर्धवटच खाल्लेला आहे, नेमकं काय चाललेलं आहे असा कला इथे विचार करत असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला राहुल सकाळी सकाळीच ऑफिसमध्ये असतो. खरं तर पाहायला गेलं तर तो लवकर गेलेला असतो आणि त्याने लगेचच पूजाला कॉल केलेला असतो आणि पूजाला थोडासा फोन उचलायला उशीर झाला म्हणून तो ओरडत असतो, ए पूजा काय चाललेलं आहे, तू फोन का उचलत नाही आहेस? आणि तुला मी सांगितलं ना माझा दहाव्या सेकंदालाच फोन उचलायचा, आणि काय गं काय चाललेलं आहे तुझं? तेव्हाच ती म्हणते sorry sorry Rahul sir sorry, खरं तर माझ्या आईची तब्येत जरा खराब आहे, माझ्या आईचा बी पी वाढला होता, त्यामुळे मला तुमचा फोन उचलता नाही आला. हे बघ मला असली फालतू कारणं अजिबातच नको आहे, तू ऑफिसला कधी येतेस? सॉरी राहुल सर, मला ऑफिसला आज यायला जमणार नाही आहे, कारण माझ्या आईची तब्येत खूप जास्त खालावलेली आहे. त्यावर राहुल म्हणत असतो हे बघ अजिबातच मला असली कारणं चालणार नाही आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुला ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत ना त्या तुझ्या व्यवस्थित लक्षात आहेत ना?
मी सांगितलं तसंच सगळं काही करायचं. तेव्हा पूजा म्हणते, हो राहुल सर, मी तुम्ही सांगितलं तसं सगळं करायला तयार आहे, पण मला माफ करा, मला आज ऑफिसला यायला जमणार नाही, असं ती इथे बोलते. आणि पूजा ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर आता राहुल खूप जास्त चिडलेला असतो. तर इकडे पूजा सांगत असते, प्लीज सर तुम्ही काही करू नका आणि मी तुमचं सगळं काही ऐकायला तयार आहे, पण प्लीज आत्ता माझ्या आईची तब्येत खराब आहे. तेव्हा राहुल म्हणतो, हो अगदीच मी म्हणतो तसंच तुला करावं लागणार आहे, असं म्हणूनच आता पूजा फोन ठेवते. पूजाने फोन ठेवल्यावर ती म्हणत असते, नाही घरामध्ये मी एकटीच कमवणारी आहे, परिस्थिती नाजूक आहे, शिवाय आईचं आजारपण आहे, मला काही केलं तरीसुद्धा राहुल सर म्हणतील तसंच ऐकावं लागणार आहे. त्याचबरोबर इथे राहुल सर माझे बॉस आहेत आणि त्यांनी सांगितलेलंच मला सगळं काही ऐकावं लागणार आहे. आता हे सगळं काही या पद्धतीने होत आहे, मी या सगळ्या गोष्टी कोणाला सांगूसुद्धा शकत नाही, असाच ती इथे विचार करत असते. हे देवा, कुठे मी अडकलेले आहे असाच विचार केल्याच्या नंतर माझी कोण मदत करणार आहे, पण नाही, मला राहुल सरांचं ऐकावंच लागेल असाच ती विचार करते. इकडे राहुल विचार करत असतो, जाऊ दे, आज तर पूजा इथे ऑफिसला येणार नाही आहे ना, मग मी उगाचच इथे ऑफिसमध्ये का थांबतोय, उगाचच अद्वैत आणि कलाला माझ्यावरती नाही तो संशय यायला नको, मग चला ऑफिसमधून लगेचच तो आता घरी जायला निघत असतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला खरेंकडे मस्त मिसळचा सकाळ सकाळीच बेत असतो. एक कस्टमर आलेलं असतं आणि ते पाणी मागत असतं. आता पाणी देत असतानाच इथे दिनकरराव ग्लासामध्ये पाणी न ओतता त्यांना व्यवस्थित दिसत नसल्या कारणाने आजूबाजूला पाणी पडत असतं. तेव्हाच ते गृहस्थ म्हणत असतात, तुमची मिसळ खूप छान आहे, किती पैसे झाले? आणि ते विचार करतात, म्हणजेच ह्यांना नक्कीच दिसत नाहीये आणि कमी दिसण्याचा आजार आहे बहुतेक, असाच ते विचार करतात. आणि तेव्हा इथे दिनकरराव म्हणत असतात, तुमच्या मिसळचे साठ रुपये झाले. आणि तेव्हाच तो गृहस्थ इथे वीस वीसच्या दोन नोटा काढतो आणि दिनकररावांकडे देत असतो. दिनकररावांना असं वाटत असतं की त्यांनी मला पाचशे पाचशेच्या दोन नोटा दिलेल्या आहेत. तेव्हाच दिनकरराव म्हणतात, अहो तुम्ही मला एवढ्या पाचशे पाचशेच्या दोन नोटा का बरं दिलेल्या आहेत, हे घ्या तुमचे एक नोट परत घ्या आणि पाचशेची मी तुम्हाला सुट्टे देतो, असं म्हणूनच दिनकरराव पुन्हा त्यांना चारशे चाळीस रुपये परत देत असतात. आणि तो गृहस्थ म्हणत असतो, अच्छा हो ठीक आहे, आहे तुमच्याकडे सुट्टे तर द्या. आणि तेवढ्यातच अद्वैत येतो आणि त्या गृहस्थाचा हात धरत असतो आणि तो म्हणत असतो, तुम्ही किती पैसे दिले? तेव्हाच तो गृहस्थ म्हणत असतो, हो बरोबर तर दिलेत ना मी पैसे. तेव्हा अद्वैत म्हणतो, पण मी तुम्हाला काय विचारले, तुम्ही पैसे किती दिले, काय हो असं खोटं बोलताय का? आणि त्यावरच आता तुम्ही वीस वीसच्या दोन नोटा दिल्या आणि त्यांच्याकडून चारशे चाळीस रुपये आणि तुमची वीस रुपयाची सुद्धा एक नोट परत घेतली, तुमची हिंमत कशी झाली हे सगळं काही करण्याची? त्याचसोबत दिनकरराव म्हणतात, अहो अद्वैतराव तुम्ही आलात ते बरोबर बरं झालं, अहो काय हो तुम्ही असं फसवण्याचं काम करताय. आणि तेव्हाच इथे खरेंची मिसळ खायचं असेल तर खरं बोलूनच इथे यायचं, कळलं, चला निघा इथून, असं म्हणूनच आता अद्वैतने खूप मोठा होणारा अनर्थ इथे टाळलेला असतो. त्याचसोबत आता अद्वैतच्या मनामध्ये विचार येतो, म्हणजेच खरंच खरेंना दिसत नाहीये, एवढा त्रास होतोय तरीसुद्धा काम करतायत, फक्त आणि फक्त हे पैशासाठीच दवाखान्यात जात नसतील, पैसे नाही आहेत म्हणूनच ऑपरेशन करायचं हे पाहत नसतील, असाच इथे अद्वैत आता विचार करत असतो. त्यासोबत आता तो म्हणत असतो, मग काय चाललंय काका? तेव्हाच आता दिनकरराव म्हणत असतात, खरंच जावई बापू तुम्ही आलात त्यामुळे माझी खूप मोठी इथे नुकसान होण्याचं टळलेलं आहे, तुमच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित झालेल्या आहेत. तेव्हाच अद्वैत म्हणत असतो तुम्ही नका काळजी करू, सगळं काही व्यवस्थित होईल. आणि त्याचबरोबर इथे ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने झाल्याच्या नंतर आता जो काही अद्वैत आहे तो म्हणत असतो चला तुमच्यासाठी मी तुम्हाला कुठेतरी घेऊन जाणार आहे, तेव्हाच तुम्ही मला कुठे घेऊन जाणार आहेत असाच तो आता इथे विचार करत असतो. त्यावरच आता इथे ते म्हणत असतात नाही काही नकोय. आणि त्यासोबतच अद्वैत विचार करतो नाही नाही ह्यांच्या डोळ्यांचा त्रास होतोय आणि ह्यांना काहीतरी करून मला हॉस्पिटलला घेऊन गेलंच पाहिजे असं म्हणूनच आता ही जर गोष्ट खरेला सांगितलं तर ती काळजीत येईल, त्यामुळे कोणालाच काहीच न सांगता आता आपल्याला ह्यांना दवाखान्यात नेलंच पाहिजे असाच इथे आता तो विचार करतो. आणि असाच विचार केल्याच्या नंतर आता लगेचच अद्वैत दिनकररावांना म्हणत असतो तुम्ही नका काळजी करू, मी कोणाला काहीच सांगणार नाहीये. आता इथे दिनकरराव म्हणत असतात की नाही त्याची काहीच गरज नाही आहे, ही जर गोष्ट इथे कोणाला समजली तर. तेव्हाच अद्वैत म्हणत असतो नाही समजणार, तुम्ही चला बरं पहिले गाडीमध्ये बसा असाच आता अद्वैत विचार करतो आणि त्यांना गाडीमध्ये बसवण्यासाठी सांगत असतो. त्याचबरोबर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की अहो तुम्हाला एवढा त्रास होतोय आणि तुम्ही तसंच काम करत आहात, तुम्ही चला बरं माझ्याबरोबर, काही एक होणार नाही असं म्हणूनच अद्वैत आता त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जात असतो. ज्या हॉस्पिटलमध्ये ते पहिलेच गेले होते तिथेच तो घेऊन जातो. इकडे आता कला आणि रजनी ह्या किचनमध्ये काम करत असतात आणि तेव्हाच इथे बाहेर दोघींचं बोलणं सुरू असतं. कोणाचं तर ते रोहिणी आणि त्यासोबतच इथे नैनाचं. इथे कला विचार करते हा जो काही राहुल आहे तो नेमका कुठे गेलेला असेल, त्यासोबत चांदेकरसुद्धा घरामध्ये नाही आहे, म्हणजेच मी आता इथे काय करू, मला तर राहुलबद्दल बऱ्याच काही गोष्टी इथे काढायच्या आहेत, कारण आबासुद्धा तिला सकाळी म्हटलेले असतात की काय झालं तुला कोणावर तरी संशय होता आणि तो संशय इथे कितीपर्यंत खरा झालेला आहे किंवा त्याबद्दल तुला काही गोष्टी इथे सापडल्या आहेत का. तेव्हाच आता कला म्हणत असते मला नाही काहीतरी करून इथे आता त्या गोष्टीपर्यंत जाऊन पोहोचलंच पाहिजे, काही जरी झालं तरीसुद्धा मला त्या सगळ्या गोष्टी इथे शोधल्याच पाहिजे असाच आता इथे ती विचार करत असते. तेव्हा ती रजनीला विचारत असते की सरोज मॅडम कुठे आहेत आणि तेव्हा असं समजतं की नाही सरोज आता तर घरी नाही आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की राहुल राहुलसुद्धा आतापर्यंत घरी आलेला नाही आहे. तेवढ्यातच रोहिणी म्हणत असते मी ना बाहेर चाललेले आहे, माझं खूप महत्त्वाचं काम आहे, मला पार्लरमध्ये जायचं आहे. तेवढ्यातच नैनासुद्धा येते आणि नैना म्हणत असते मॉम मी सुद्धा तुमच्यासोबत येऊ का. त्यावरच आता ती म्हणत असते ठीक आहे चल असं म्हटल्याच्या नंतर कलाने ह्या दोघींचं बोलणं ऐकलेलं असतं आणि ह्या दोघीसुद्धा घरात नाही आहे. शिवाय राहुलसुद्धा आज सकाळी लवकरच ऑफिसला गेलेला आहे, म्हणजे घरामध्ये कोणीच नाही आहे असा ती इथे विचार करते. आणि खरंच आता जर नैनाताई घरात नाही आहे, राहुलच्या खोलीमध्ये कोणीच नसेल, मग मी एक काम करू का, राहुलच्या खोलीमध्ये जाऊन काहीतरी बघू का मला सापडतंय का नाही, तर असाच विचार आता इथे कला करत असते. तर इकडे अद्वैत जो आहे तो इथे दिनकररावांना त्याच डोळ्यांच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेला असतो आणि तिथे गेल्याच्यानंतर डॉक्टर म्हणत असतात, मी तुम्हाला त्याच दिवशी सांगितलं होतं की तुम्हाला लवकरच लवकरात लवकरच आणि ताबडतोबच ऑपरेशन करावं लागेल, पण तुम्ही माझं काहीच ऐकलं नाही आहे. आणि तेव्हाच आता हे बघा, तुम्हाला काही जरी झालं तरीसुद्धा खूप जास्त काळजी घ्यावी लागणार आहे. आणि असं म्हणूनच आता जो काही अद्वैत आहे तो म्हणत असतो, हे बघा तुम्हाला जे काही इथे प्रोसेस कराय करावी लागणार आहे ते तुम्ही व्यवस्थित करून घ्या, काही झालं तरीसुद्धा इथे ऑपरेशन जे आहे ते लवकरात लवकर झालंच पाहिजे. आता डॉक्टर म्हणत असतात, तुम्ही कधी ऑपरेशनसाठी येत आहे आणि कधी स्वतःला ॲडमिट करताय हे सांगा. तेव्हाच अद्वैत म्हणत असतो, तुम्ही काळजी करू नका, बेसिक ट्रीटमेंट जे आहे ते इथे करा आणि आम्ही लवकरात लवकर ऑपरेशनसुद्धा इथे करून घेऊ, तुम्ही ऑपरेशनचा फॉर्मसुद्धा इथे भरा, असं इथे अद्वैत डॉक्टरांना सांगत असतो. आणि त्याचबरोबर दिनकरराव म्हणत असतात, नाही, पण आता इथे डॉक्टर म्हणत असतात की नाही, ह्यांचे दोन्हीसुद्धा डोळे निकामी झाले आहेत आणि ह्यांना दोन्हीसुद्धा डोळ्यांनी अजिबातच व्यवस्थित दिसत नाही आहे, असाच अद्वैत आता इथे बोलत असतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला कला म्हणत असते, नाही, काही जरी झालं तरीसुद्धा हीच ती संधी आहे, मी ह्या संधीचं अगदीच सोनं करून घेतलं पाहिजे. आणि त्यामुळेच ती लगेचच कसलाच विचार करत नाही आणि कसलाच विचार न करता आता ती लगेचच इथे राहुलच्या खोलीमध्ये जाण्याचा विचार करते. इकडे आता दिनकरराव हळूहळू बाहेर आलेले असतात आणि त्यासोबतच अद्वैतसुद्धा असतो. अद्वैत आणि दिनकरराव बाहेर येतात आणि बाहेर आल्याच्या नंतर आता पाहतात तर काय झालेलं असतं, तर खरंच जावई बापू तुमचे खूप उपकार झाले आणि त्यामुळेच तुमच्यामुळेच आज इथे दवाखान्यात मी आलो आहे. तेव्हा तो म्हणत असतो, उपकार वगैरे कसलेच नाही आहेत, तुम्ही काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित होणार आहे. इकडे कला मात्र त्याच संधीच्या शोधामध्ये असते आणि कला त्याच संधीच्या शोधामध्ये असताना ती लगेचच आता राहुलच्या खोलीमध्ये जाते. राहुलच्या खोलीमध्ये गेल्याच्यानंतर ती राहुलची खोली तपासत असते, जेणेकरून तिला काहीतरी सापडेल ह्याच विचारामध्ये ती असते. आणि काही जरी झालं तरीसुद्धा आता मी हे सगळं काही शोधणारच आहे असाच ती विचार करते. इकडे आता अद्वैतने दवाखाना केल्याच्यानंतर दिनकररावांना जे काही त्यांचं स्टॉल आहे मिसळचं तिथे आणून पोहोचवलेलं असतं आणि तेव्हाच तिथून जी काही कला आहे तिच्यासाठी मिसळसुद्धा घेतलेली असते आणि ते पैसेसुद्धा त्याला दिलेले असतात. तेव्हा दिनकरराव म्हणत असतात, अहो हे काय करताय तुम्ही, पैसे वगैरे. आणि तेव्हाच आता इथे जो अद्वैत आहे तो म्हणत असतो, नाही, व्यवहार तो व्यवहार. आणि त्यासोबतच इथे सगळं काही ह्या पद्धतीने झाल्याच्यानंतर आता जो काही अद्वैत आहे तो तिथून निघून गेलेला असतो. तेव्हाच दिनकररावांना खूप छान वाटत असतं की जो अद्वैत आहे, अद्वैतने एवढ्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकरिता केलेल्या आहेत. इकडे कला ती जो काही राहुल आहे त्याची खोली पूर्णतः शोधत असते. खोलीमध्ये काय सापडते त्याचं कपाट शोधते, त्याचबरोबर तिथे असणारे त्याचे सगळे काही ड्रावर्स वगैरे सगळं काही ती इथे शोधत असते.
हे सगळं शोधत असताना मात्र तिच्या हाती एक कागद सापडतो आणि त्या कागदामध्ये असं लिहिलेलं असतं की जो काही व्यवहार आहे तो बानेरे आणि त्याचबरोबर गौरवमध्ये झालेला आहे आणि तिसरा व्यक्ती म्हणून इथे राहुलसुद्धा आहे. ही गोष्ट आता तिच्यासमोर आलेली असते आणि तेव्हाच ही सगळी गोष्ट तिच्यासमोर आल्याच्यानंतर आता जेव्हाच हा कागद तिच्या हातामध्ये असतो तेव्हाच तिथे राहुल जो आहे तो आलेला असतो. राहुल तिथे आल्याबरोबरच तो कला असं ओरडतो आणि तू इथे काय करतेस? तेव्हाच आता कला त्याच्याशी म्हणत असते, म्हणजेच हे सगळं काय आहे राहुल आणि हा कागद कसला आहे, त्यासोबत हा व्यवहार म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीच्या पाठीमागे तू आहेस. ह्या कागदामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे आणि ह्या कागदावरती तिघांच्या सुद्धा सह्या आहेत. म्हणजे नेमकं ह्या कागदाचा अर्थ काय आहे राहुल, आणि त्यासोबतच तू एवढा मोठा इथे गैरव्यवहार केलेला आहेस आणि त्यासोबत तुझं जे काही भिंग आहे ते सुद्धा आता इथे फुटलं आहे, असाच इथे कला आता विचार करत असते. आता राहुलचं हे भिंग जे आहे ते तरी ते सगळ्यांसमोर आलेलंच असतं, पण राहुलचं हे भिंग फुटल्याच्या नंतर आता मात्र इकडे राहुल विचार करत असतो, हे तर सगळं ह्या पद्धतीने झालेलं आहे, आता काय करायचं हाच विचार त्याच्या मनामध्ये असतो. पण नाही, काही जरी झालं तरीसुद्धा हा जो काही गेम आहे हे सगळं जे आहे ते आता इथे तिच्यावरच मला उलटावं लागणार आहे. काही जरी झालं तरीसुद्धा सगळ्या गोष्टी मला तिच्यावरच फिरवाव्या लागणार आहेत, असाच आता इथे राहुल विचार करतो. आणि राहुलने ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केल्याच्या नंतर तो आहे त्याच ठिकाणी तिथेच बसतो आणि म्हणत असतो, तू काय मला वेडा समजलंस की काय? तेव्हाच राहुल तिथे तिच्यासमोरच सोफ्यावर बसलेला असतो आणि तो म्हणत असतो, वा कला, तुला एवढं हे सगळं काही सापडलेलं आहे, पण मी एक गोष्ट तुला सांगू का? तेव्हाच ती म्हणते, काय आणि कसली गोष्ट? त्यावरच आता तो म्हणतो, हा जो कागद आहे ना तो मी इथे घरच्या सगळ्यांना आत्ताच्या आत्ता जमा करतो आणि घरच्या सगळ्यांना इथे आत्ताच्या आत्ता जमा केल्याच्यानंतर त्या सगळ्यांना मी असं सांगतो की नाही, कलाच इथे माझ्या खोलीमध्ये आली आणि मी नसताना
तिने हा पेपर जो आहे तो माझ्या खोलीमध्ये तिने स्वतःच ठेवलेला आहे, असं मी सगळ्यांना ह्या सगळ्या गोष्टी सांगतो.
असाच राहुल इथे विचार करतो. आणि राहुलने ह्या सगळ्या गोष्टींचा इथे विचार केल्याच्यानंतर किंवा कलाला हे सगळं काही बोलल्याच्यानंतर आता मात्र कलाला खूपच मोठा धक्का बसलेला असतो की हा कसा असा बोलू शकतो आणि त्याचसोबत याची एवढी हिंमत झालेली आहे की हा कुठल्याही थराला जाऊ शकतो, असंच इथे आता तो बोलतो. हे बघ, मी आता काय करतो, हे बघ असं मी आता इथे पाहिलेलं आहे, मग मी बाहेर जातो आणि बाहेर गेल्याच्यानंतर मग मी आता आरडाओरडा करतो की बघा बघा ही कला माझ्या खोलीमध्ये आलेली आहे आणि ही कला माझ्या खोलीची झडती घेत आहे आणि त्यासोबतच हा जो काही कागद आहे ना तो तिनं माझ्याच खोलीमध्ये आणून ठेवलेला आहे आणि त्यासोबत सगळं स्वतः केलेलं आहे आणि सगळं स्वतः करूनच नामानिराणी झालेले आहे आणि सगळं स्वतः केल्याच्यानंतर सुद्धा सगळे काही आरोप ही इथे माझ्यावर टाकत आहे, असंच मी इथे सगळ्यांना सांगतो. बघ काय करू सांग.
बोलू का बोलू का सगळ्यांना, असंच आता राहुल तिच्यावरती आरोप करूनच बोलायला लागलेला असतो. आणि तेव्हाच आता इथे कलाला मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो. करत होतीस तू हे सगळं काही, हे माझ्या कपाटात काय करत होतीस, हे सगळे कपडे खाली पाडलेस आणि ही ही चिठ्ठी ही चिठ्ठी तू माझ्या कपाटामध्ये ठेवत होतीस, म्हणजे सगळं काही तू स्वतः केलंस आणि सगळं स्वतः करून सगळा ब्लेम इथे माझ्यावरती टाकण्याचा तू प्रयत्न करत होतेस. आता बघ हे सगळं काही मी आबांना सांगणार आहे, हे सगळं मी दादाला सांगणार आहे आणि या सगळ्या गोष्टीमध्ये तूच इन्व्हॉल्व आहेस असंच मी इथे सगळ्यांना सांगणार आहे. तर अशा पद्धतीने आता राहुलने सगळा गेम कलावरच पलटवलेला असतो. तर प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच, उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग असा दाखवलेला आहे. तेव्हाच आता राहुल म्हणत असतो कलाला, बोल बोल आता काय करणार आहेस, बोल तू आता ही चिठ्ठी कोणाला दाखवणार आहेस, आता बघ तुझ्यावरच तुझा जो काही हा गेम आहे ना तो मी कसा पलटी करतोय ते तू बघच आता, असं तो कलाला म्हणत असतो. तेव्हा कलाने त्याला ओपन चॅलेंज दिलेलं असतं. ती म्हणत असते जा जा तुला जे काही करायचं आहे ना ते तू कर, ही असली अजून एक चिठ्ठी तू या घरामध्ये लिहून ठेव आणि तुझ्या खोलीमध्ये लिहून ठेव आणि नाही तुझा ह्या चिठ्ठी सकटच आठ दिवसामध्ये गेम ओव्हर केला तर नाव कला अद्वैत चांदेकर लावणार नाही, असंच कला त्याला ओपन चॅलेंज देत असते. आणि ती म्हणत असते तुला काय मी वेडी वाटली का, आणि एवढं सगळं काही तू केलं आहेस आणि ह्या सगळ्या गोष्टीच्या मागे तूच आहेस याचा तर मला पहिल्या डे वनपासून संशय होता आणि आता तर ती खात्री पटलेलीच आहे, असंच आता कलाने राहुलला सांगितलेलं असतं. तुला जे नाटके करायचे आहेत ना ते तू कर, असंच कला इथे बोलत असते. आता इथून तर ती खोलीमध्ये गेलेली असते, पण खोलीमध्ये जाऊन खूप मोठ्या विचारात हरवलेली असते. तेवढ्यातच अद्वैत धावतच तिथे येतो आणि अद्वैत धावतच तिथे आल्याच्यानंतर त्यानं तिच्यासाठी खरेंकडून मिसळ आणलेली असते आणि तो म्हणत असतो हे बघ ढणढणान तुझ्यासाठी मिसळ आणलेली आहे. तेव्हाच कला म्हणत असते चांदेकर प्लीज माझा अजिबातच आज मूड नाही आहे. आणि तेव्हाच आता तो म्हणत असतो का काय झालेलं आहे, कसला मूड नाही आहे तुझा, आणि तेव्हाच आता ती म्हणत असते नाही आता मी तुला जर सांगितलं तर त्या गोष्टीवर माझा विश्वास बसणार नाही आहे. पण आता अद्वैत मात्र तिला सगळं काही विचारत असतो आणि सगळ्या गोष्टी इथे जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे अपडेट्स पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आता कशा पद्धतीने कला राहुल बद्द विरोधात सगळे पुरावे जमा करते आणि तिचं जे म्हणणं आहे किंवा राहुल कसा खोटा आहे त्यानेच ह्या सगळ्या काही गोष्टीमध्ये तोच इन्व्हॉल्व आहे हे समजून सांगते किंवा.